देवळा दहिवड धोबी घाट येथे गुंजाळ अमृततुल्य पाचव्यांदा फोडले. चोर पोलिसांचा खेळ काही संपेना. देवळा आजूबाजूच्या दुकानदारांमध्ये भीतीचे वातावरण. रात्री पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी. सविस्तर माहिती अशी की काल रात्री दहिवड धोबीघाट येथे गुंजाळ अमृततुल्य म्हणून चहाचे दुकान आहे. त्या दुकानांमध्ये रात्री 1 वाजेपर्यंत स्वतः मालक होते. त्यानंतर मालक घरी गेल्यानंतर 1 वाजून 42 मिनिटांनी चोरट्यांनी आपला मोर्चा गुंजाळ अमृततुल्यकडे वळवत शटर वाकवून आतमध्ये जाऊन तेथील गल्ल्यातील पैसे अंदाजे मालकाकडून मिळालेल्या माहितीनुसार 4 ते 5 हजार व सिगारेटचे पाकिटे व इतर काही असा ऐवज घेत असताना चोरटे CCTVमध्ये कैद झाले. कैद झालेल्या चोरट्यांचे पोलिसांपुढे मोठे आव्हान आहे. हे चोरटे सापडतील का असा प्रश्न आता नागरिकांनी विचारलेला आहे. यापूर्वी 4 ते 5 वेळा अमृततुल्य दुकान फोडण्यात आलेले आहे, परंतु पोलिसांना आजपर्यंत यश आलेले नाही. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवून नागरिकांच्या मनातील भीतीचे वातावरण चोरांना पकडून थांबवावे अशी मागणी आता परिसरातून जोर धरू लागलेली आहे. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.